पारोळा तालुक्यातील शेवगे शिवारातील शेती रस्त्याची दुर्दशा, शेतकऱ्यांचे प्रचंड हाल. पारोळा तालुक्यातील शेवगे शहरातील शेती रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून शेतकऱ्यांना शेतात जाणे सुद्धा मुश्किल झाले आहे. याबाबत अनेक वेळा निवेदन देऊन किंवा तक्रारी करून सुद्धा तसेच ग्रामपंचायतच्या ठराव करून सुद्धा अद्यापपर्यंत कोणत्याही नेत्यांनी अथवा अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतिशय हाल होत आहेत. शेतकऱ्यांना शेतात खते पोहोचविणे सुद्धा मुश्किल झाल्याने अद्याप शेतकऱ्यांनी खते सुद्धा पिकांना दिलेली नाही. यामुळे यावर्षीच्या उत्पन्नात घट येऊ शकते. बैलगाड्या चिखलात फसल्याने शेतकऱ्यांना व बैलांना त्रास सहन करावा लागत आहे. शेवगे बुद्रुक ते कणकराज भिलाली आदी शिवारात रस्त्याची अत्यंत दुर्दशा असल्यामुळे शेतकऱ्यांनी रस्ते त्वरित दुरुस्त न झाल्यास शासनाविरुद्ध आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा दिले आहे. या प्रसंगी शेतकरी हरिश्चंद्र पाटील, संजय पाटील, सुनील पाटील, सुरेश पाटील, प्रवीण पाटील, राजेंद्र पाटील, साहेबराव पाटील, शिवाजी पाटील, नकुल पाटील, सुधाकर पाटील, अशोक पाटील, राजेंद्र निकम, हिम्मत पाटील, प्रकाश शिंदे, बाळू निकम, दिलीप पाटील, ज्ञानेश्वर पाटील, आनंदा पाटील, भटाजी पाटील आदी उपस्थित होते. भाग्यश्री पाटील, Divya Maharashtra News, Parola.
हे शेवगे इथले सरपंच सर आहेत, त्यांनी त्यांचे काहीतरी मनोगत सांगावं, आपल्या इथल्या रस्त्यांचा काय त्रास आहे असं.
मी अनिल उत्तमराव पाटील, शेतकरी संघटना तालुका उपाध्यक्ष, पारोळा. आमच्या गावाला रस्त्याची फार दुर्दशा आहे. ज्या रस्ते शासनाने याच्याकडे लक्ष देऊन रस्त्यांची पाठपुरा आम्ही वेळोवेळी पाठपुरा करून जर रस्ता झाला तर शेतकऱ्यांची सोयी होईल, एवढं आमचं म्हणणं आहे.
शेवग्यामधले शेतकरी आहेत, त्यांना जो त्रास होतोय ते त्यांच्या मनोगताने व्यक्त करतायत. बोला, नाव सांगा.
बैलगाड्या जाता नाही, पायी चालता येत नाही, इथं रस्ता नाही.
शेतात कोणी घेत आहे?
आणि कसं जायचं म्हणा रस्त्याने.
कसं जायचं?
कट कर देतो. मनोगत व्यक्त करताय.
मी शेवगे बुद्रुक येथील शेतकरी असून शेताचा जो रस्ता आहे तो अद्याप ठीक नाही बिलकुल, कारण की गुडघ्याबरोबर खड्डे झाले आहेत त्याला आणि हे प्रशासन शासन कुठलंही नियमानुसार ध्यान देत नाही.
हॅलो, हां, कोण कोण बोलतंय?
हे रस्ते तयार व्हायला पाहिजे, हे असे आम्ही निवेदन करतोय.
हां, बोल, काय होतं बाई?
आमच्या शेतात जायला रस्ताच नाही आहे. आमचे बैलगाड्या पण जात नाही, बैलंसुद्धा दुखावली गेली आहे आणि
73
आणि मजूर पण यायला तयार होत नाही.
मजूर पण जात नाही आणि खत वाहने रहदारीला खूप त्रास होतो आहे.
87 98
तरी लवकरात लवकर रस्त्याचा बंदोबस्त करावा ही विनंती.
40 12.
दादा, 5 मिनिट.
भरपूर घाण झाला आहे आणि या जायला रस्ताच नाही, जागाच नाही पुरी. बाया बी जात नाही, माणसं बी जात नाही, मजूर बी जात नाही आणि खत पण दिलेलं नाही अजून.
चालू राहू दे अक्का. खत पण दिलेलं नाही म्हणा.
यस जसं तसं राहून गेला दाखला. रस्त्यामुळे फार तकलीफ आहे आम्हाला.
मी शेवगे बुद्रुक इथून आहे. इथल्या शेतकऱ्यांच्या खूपच समस्या चालू आहेत. त्यांना रस्त्याचा खूपच प्रॉब्लेम येतो आहे, म्हणून त्यांनी त्यांच्या समस्या मांडलेल्या आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त जर त्यांनी सरकारने त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही तर त्यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. तर आता तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे?
आम्हाला शेतात जायला, गाडी जायला, मजूर जायला रस्तासुद्धा नाही आहे.
बैलगाडी पण जाते.
बैलगाडी आणि पायीसुद्धा चालता येत नाही अशी परिस्थिती. शेवग्या गावाच्या सर्व रस्त्यांची तशीच कंडिशन आहे. आणि मला तरी वाटतं की तालुक्यामध्ये कुणाचेच रस्ते राहिले नाहीत, फक्त शेवगे गावातच अशी परिस्थिती आहे की तिथं शेतकऱ्यांकडे प्रशासनसुद्धा बघत नाही आणि ग्रामपंचायतसुद्धा बघत नाही.
कट कर दे तो, कट कर दे.